राहू देऊ दे, दे। जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो भगिनींनो आणि मातानो गा, घाबरलं असेल कुठेतरी आतमध्ये पाठवून द्या त्याला जायचा मार्ग करून द्या रे या साईडने मार्ग करून द्या त्याला अरे असं करू नकोस तो जाईल तिकडनं राहू दे राहू दे ठीक आहे तर मारू बिरू नका त्याला मारू बिरू नका त्याला आपण सर्व शांत बसलात तर मला आपल्याशी बोलता येईल संवाद साधता येईल या पुणे शहराचा झालेला सगळा विचका हा आडफसर मतदारसंघ दोन हजार नऊ ला या मतदारसंघ म्हणून झाला ही सगळी गावं आपली ही महानगरपालिकेमध्ये आली कित्येक लोक तर असे आहेत मला सांगणारे की आमची गावं होती ती बरी होती विनाकारणी ते महानगरपालिकेत आलो हा सगळा हडपसर कोंडवा आणि हा सगळा परिसर सगळा ट्रॅफिकने म्हणजे सत्या नाश झालेला आहे का याचं कारण कोणाचं लक्षच नाही आपल्याकडची शहर हे नुसते ब्रिजेस फ्लायओव्हरून मिटणार हा प्रश्न नाही हा या याला काही आकार उकार द्यावायची गोष्टच नाहीये आणि तुम्हालाही माहिती नाही समोरच्या द्यायची काय हेही माहीत नाही कित्येक जागा तर मी महाराष्ट्रामध्ये आशा बघतो की तिथले राहणारे लोक मरण येत नाही म्हणून जिवंत आहेत हे रोजच्या धकाधकीतलं तुमचं आयुष्य आम्हाला चालायला फुटपाथ मिळत नाहीत आम्हाला चाल गाड्या चालवायला रस्तेच चांगले मिळत नाहीत गाड्या चालवायला घेतल्या तर ट्रॅफिक मध्ये आम्ही तासन तास जॅम मध्ये पकडलेलो असतो आमच्या लहान मुलांना रस्त्यावरती पाठवता येत नाही भीती वाटते शाळेत सोडताना माझ्या माता भगिनींच्या चेहऱ्यावर एक धाकधूक असते हे सगळे तू सगळे जे विषय आहेत या सगळ्या विषयांकडे सग तुमचं दुर्लक्ष होत की तुम्ही इकडे लक्षच देऊ नयेत त्याला जरा शांत पसायला सांगा बरं का नाही तर घरी पाठवा तरी टीव्हीवर पण दाखवतात बोल करें तुमसे या मूळ प्रश्नांकडे तुमचं लक्ष जाऊ नये याची बरोबर सगळी योजना या सगळ्या राजकारणी करून ठेवलेली असते आणि ते म्हणजे तुम्हाला जातीमध्ये गुंतवून ठेवायचं जातीबद्दल द्वेष निर्माण करायचा हे आत्ताचं जे महाराष्ट्रामधलं वातावरण आहे बाबा हे महाराष्ट्राला चांगले दिवस आणणार नाहीये या जातीपातीच्या जा खेळामध्ये महाराष्ट्राचा संपूर्ण जो झालेला सत्यानाश जो आहे ना तुम्ही सगळे डोळे उघडे ठेवून बघणं गरजेचं आहे का उघडे ठेवून बघणं गरजेचं आहे की हे काय काय करवतायत आणि कशासाठी करवतायत यांच्या जा सगळ्या झालेल्या सगळ्या चुका ज्या आहेत त्या चुकांकडे तुमचं दुर्लक्ष व्हावं आणि जास्तीत जास्त तुमच्या जाती भय जातीपातीमधल्या सगळ्या भांडणांमधल्या ह्यांच्या पदरात मतं पडावीत मी मराठवाड्यामधला एक किस्सा तुम्हाला सांगतो जर तुमच्या जाणीवा जर जिवंत असतील ना तर तुम्हाला समजेल मी काय म्हणतोय ते माणूस की म्हणून जरा जरी तुम्हाला आपुलकी असेल ना आपण मराठी आहोत आपण हिंदू आहोत म्हणून जर समजा जरा जरी आपुलकी असेल ना मी काय म्हणतोय तुम्हाला समजेल नेमकं या लोकांनी काय प्रकारचा सत्यानाश महाराष्ट्रामध्ये करून ठेवलाय मुद्दा म्हणून जात सांगणार नाही तुम्हाला पण एका जातीमधल्या एका घरामध्ये एका व्यक्तीचं निधन झालं त्या घरामध्ये तीन व्यक्ती होत्या तिरडी उचलायला चौथा खांदा धरायला कोणी माणूस नव्हता बाहेर राहणारे लोक हे वेगळ्या समाजाचे होते होते सगळे आपलेच मराठी पण कोणीही खांदा द्यायला आलं नाही इतकी दिवस इतकी वर्ष सगळे एकोपाने राहणारे सगळे एकत्र राहणारे पण टिर्डीला चौथा खांदा द्यायला कोणी येईना नातेवाईकांची वाट बघत बसले सहा तासानंतर नातेवाईक आले त्याच्यानंतर तिरडी उचलली आणि मग स्मशानत गेले समोरच्या समाजातले लोक बघत होते समजत होत पण हात लावायला मदत करायला कोणी गेलो नाही इथपर्यंत महाराष्ट्र आणला पण आम्ही आमचे महापुरुष आम्ही जातीमध्ये विभागून टाकले हे मी जे तुम्हाला सांगतोय ना हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सगळं सुरू झालं एकोणीशे नव्याण्णव नंतर प्रत्येकाला आपली जात प्यारी असते प्रत्येकाला वाटा वाटत की मी या जातीचा आहे मी ह्या जातीचा आहे चालतंय पण दुसऱ्या जातीबद्दलचा द्वेष निर्माण करण्याची जी सुरुवात झाली ती एकोणीसशे नव्याण्णव ला राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर हे जे इतकी वर्ष जे विष पोचलं ना या लोकांनी त्याचे परिणाम आहेत आमचे शिवछत्रपती ज्या वेळेला गेले त्यांचं निधन झालं त्यांची जी समाधी होती रायगडावरती काही लोक गेले असतील घनचक्कर तिथे काही समाधीमध्ये काय मिळते का बघायला आणि ती सगळी उद्ध्वस्त केलेली सगळी उद्ध्वस्त केलेली मी तुम्हाला जाती जाती जातीमधला एकोपा सांगतोय एक काय होता आणि आपण काय करून ठेवलाय आमच्या महाराजांच्या समाधीवरती पहिल्यांदा जर कोणी गेलं असेल तर आमचे ज्योतिराव फुले गेलेत ती समाधीची विषण अवस्था बघून त्यांना समजेन याचं काय करायचं आणि त्यांनी तिकडे सांगितलं की याच्या पुढे मी मी भी आपल्या विचारांचा प्रचार करीन अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्याची निर्मिती करणारा आमचा राजा त्याच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही जाती जातीत भांडवतसाठीच लावली आहेत की ह्यांच्या भ्रष्टाचाराकडे तुमचं लक्ष जाऊ नये तुम्ही ज्या हाल अपेष्टा सहन करतात ना त्या हाल अपेक्षांकडे तुमचं लक्षच जाऊ नये की ह्या नाही चालायचं फुटपाथ नाही मिळायला चालतंय आम्हाला पण ह्या जातीच्या माणसाला मी बघून घेईन त्या जातीच्या माणसाला मी बघून घेईन हे जे सगळं चक्र सुरू आहे ना हे जरा नीट ओळखा काय चालू आहे ज्योतिराव फुले गेल्यानंतर आमच्या महात्मा फुले गेल्यानंतर तिथे अजून काही वर्षानंतर कोण गेलं असेल तिथे बारांच्या समाधीवरती लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी तिने शपथ घेतली की महाराज तुमची समाधी आम्ही बांधू आणि मग महाराष्ट्रामध्ये त्यांनी एक फतवा सोडला आणि मग हजारो लोकांनी त्या सगळ्या एका तो फंड उभा राहिला पैसे उभे राहिले आणि त्या पैशामधनं मग महाराजांची समाधी उभी राहिली अनेक लोक होते दे त्याच्यामध्ये विविध जातीचे लोक आले सगळे लोक आले की महाराजांची समाधी उभी राहिली पाहिजे म्हणून आणि मग त्या सगळ्या पैशांबद्दल ती समाधी उभी राहिली आता आम्ही काय करून ठेवलंय आता आम्ही शिवछत्रपती हे मराठ्यांचे लोकमाचे टिळक हे ब्राह्मणांचे ज्योतिराव फुले आमचे माळ्यांचे बाबासाहेब आंबेडकर आमचे दलितांचे आज कदी कदी हे जे सगळं आजपर्यंत कधी आमच्या डोक्यात पण नाही आल्या या गोष्टी माझ्या तर येतच नाहीत पण महाराष्ट्राच्याही कधी हे मनामध्ये आलं पण नाही शिवलं पण नाही आपण काय महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश बिहार करून ठेवायचा आहे का आपल्याला हे इथे आमच्याकडे मी मी म्हटलं ना मी आपल्या पुण्याच्या सभेमध्ये म्हटलं आमचे कुठे गेले अरविंद शिजोरी कुठे हे इथे बसलेत हे एकदा उत्तर प्रदेशात गेले होते आणि जात असताना एका ढाब्यावरती थांबले एक पाडूस आला त्यांनी विचारलाय ना या चाहिये हे म्हणाले दो कप दो चाय चाहिये ठीक आहे तो माणूस उलटा फिरला हे सगळं चालू एक काउंटरवरचा जो मालक होता तो हे सगळ्या गोष्टी बघत होता काउंटरवरचा माणूस उठला हैंचा पाशी आला बाबा नो विचार करा ही खूप जुनी गोष्ट आहे त्यांच्या प्रदेशांमध्ये काय काय प्रकार चालतात हे तुम्ही लक्षात घ्या ते आपल्याला महाराष्ट्रात नकोय तो काउंटरवरचा माणूस उठला ह्यांच्याकडे आला आणि विचारला कौनसे जातचे हो म ह्यानी सांगितलं की मॅस जात का हूं अच्छा ठीक ए, इनको जरा चाय दे देना असा करायचंय महाराष्ट्र आपल्याला ही परिस्थिती आणायची आपल्याला महाराष्ट्राची अहो आपल्याकडे काय पसरलं जात आहे आतमधून काय काय गोष्टी होत आहेत ह्याचा कधी तुम्हाला विचारतील केलाय का या हडपसर मध्ये या इथे अनेक मोहल्ल्यांमध्ये सिनीचे अतिरेकी सापडलेत त्याच्यानंतर तुमच्या आयसिसच्या अतिरेकी सापडलेत टेररिस्ट हे अनेक मोहल्यांमध्ये शिरलेले आहेत उद्या हे काय करतील इथे आणि काय म्हणजे सापडलेले ते सापडले न सापडलेले किती असतील हा धोका मी समजून आपण लक्षातच घेणार नाही हो कि आपल्या बुडाखाली कोणता बॉम्ब लागलेला आहे हा सगळा अतिरेक्यांचा जो सगळा अख्खा लागलाय ना बॉम्ब याच्याकडे आमचं लक्ष नाही शहराचा सत्यानाश होतोय आमच्याकडे शाळांमध्ये ऍडमिशन मिळत नाही आहेत आमच्याकडे हॉस्पिटल्स मिळत नाही आहेत हॉस्पिटल असले तर तिकडे आम्हाला खाटा मिळत नाही आहेत आम्हाला रोजगार मिळत नाहीये आम्हाला नोकऱ्या मिळत नाही आहेत आम्हाला शाळांमध्ये ऍडमिशन मिळत नाही आहेत आमच्या महिला सुरक्षित नाही आहेत आमच्याकडे लहान लहान मुलींवरती बलात्कार होत आहेत आम्ही कशाचा लक्ष देत नाही आहोत आम्हाला फक्त प्रिय आम्ही जातीमध्ये लक्ष देतोय जात ही सगळी राजकीय मंडळी तुमचा सत्यानाश करून ठेवतील सत्यानाश इथे आमच्या ज्या वेळेला शिवछत्रपतींच्या पुतळ्याची ज्यावेळेला अवहेलना केली त्यावेळेला जे सगळं झालं त्यावेळेला रस्त्यावरती कोण उतरला आमचा साईनाथ उतरला पहिला <सथी> बाकीच्या पक्षाचे आमदार बिमदार कुठे होते सगळे जण कोण नव्हतं जो तुमच्यासाठी रस्त्यावर उतरतो जो चोवीस तास तुमचा विचार करतो मला असं वाटतं की तो आमदार असणं गरजेचं आहे त्याच्या हातामध्ये तुम्ही सत्ता देणं गरजेचं आहे त्याच्या हातामध्ये या गोष्टी जर समजा दिल्या तर काहीतरी घडू शकेल तर काहीतरी होऊ शकेल माझा शहराकडे बघण्याचा माझा एक दृष्टिकोन आहे मी एक स्वतः चित्रकार आहे जग फिरलेला माणूस आहे मी जगामधली शहर काय प्रकारची शहरं होतात आणि आमच्याकडे आमच्याकडे सगळा दिवसेंदिवस सत्यानाश कारण एका कोणाचं लक्षच नाही हा कुठे एक माणूस येतो तो म्हणतो की मला इथे ब्रिज पाहिजे तो म्हणतो मला इथे स्पीड ब्रेकर पाहिजे तो म्हणतो मला इथे फ्लायओव्हर पाहिजे मग प्रत्येकाला वाटते त्याप्रमाणे गोष्टी घडतायत तुम्हाला वाटते त्याप्रमाणे काय घडतंय मी गेले पंचवीस तीस वर्ष या पुण्यामध्ये येतोय मला माहिती नाही आता ती भाषण रेकॉर्ड कोणी केली असतील की के नाही केली असतील मला कल्पना नाही पण गेले पंचवीस तीस वर्षापासून मी जवळपास इथे येऊन सांगतोय पुण्यामध्ये की मुंबईचा सत्यानाश व्हायला खूप मोठा काळ गेला पुण्याचा सत्यानाश व्हायला वेळ नाही लागणार आणि तसंच झालं आज ह्या भागातलं पुणे आता मला तिकडे जायचंय सिंहगड रोडला आखं पुण्यात तुडवत जायचंय कसा ह्या ट्रॅफिक बंद पोहोचणार आहे हे माझं मलाच माहिती उद्या तर माझ्या पाच सभा लावल्या मला माहित नाही त्या शेवटच्या सभेला मी कधी पोहोचणार आहे सर्व बाजूनी सगळ्या शहरांचा विचार म्हणजे मी तुम्हाला साधी गोष्ट सांगतो जे जुने पुण्यामध्ये राहणारे जे लोक आहेत ना इथे पन्नाशीचे साठीचे जे लोक आहेत मी तुम्हाला शहर काय असतं ना ह्याचे एक फक्त तुम्हाला छोटं उदाहरण देतो मी माझे जे तरुण बांधव इथे आहेत माझ्या तरुण भगिनी इथे जे आहेत तुम्हाला पटकन त्या कम्प्युटरवरती सगळ्या गोष्टी समजतील बघायला मिळतील तुमच्या बाबांना पण दाखवा कोणत्याही तुम्ही पुण्यातल्या एका पन्नाशी साठीच्या माणसाला फक्त विचारा काय रे हो बाबा तुला जुनं पुणं आवडतं का आत्ताचं पुणं तो पहिलं बोललं जुनं पुणं छान होतं शांत होता होती मुंबईच्या माणसाला विचारून बघा त्याला विचार जुनं मुंबई आवडते का आत्ताची मुंबई आवडते जुनी मुंबई ठाण्याच्या माणसाला विचारा तो म्हणतो जुनं ठाणं नाशिकच्या माणसाला विचारून बघा तो म्हणतो जुनं नाशिक नागपूरच्या माणसाला विचारून बघा तो म्हणतो जुनं नागपूर दुबईच्या माणसाला विचारून बघा तो म्हणतो नाही आत्ताच दुबई ज्या प्रकारे शहरं घडवली जातात ज्या प्रकारे शहरं मोठी होतात त्याला एक आकार उकार असतो लोकांचा विचार करून शहर घडवली जातात आणि मोठी केली जातात आमच्याकडे जा कुठचाच विचार नाही प्रत्येक गोष्टीतनं कॉन्ट्रॅक्ट बनणं टक्के घ्यायचे पैसे खायचे रस्ता बनवला की तो सहा महिन्यात खराब झाला पाहिजे सहा महिन्यात का खराब झाला पाहिजे कारण नवीन कॉन्ट्रॅक्ट निघतं नवीन कॉन्ट्रॅक्ट निघालं नवीन टक्के येतात नवीन पैसे येतात त्याच्यामुळे हे तुमचे रस्ते तुम्हाला कधीही चांगले मिळणार नाहीत तुमचे फुटपाथ तुम्हाला कधीच चांगले मिळणार नाहीत अहो आमच्याकडे ज्या मोताऱ्या ह्या विचारून जावंच नाही जाऊच नाही आपण विचारतो ना इथे बाथरूम कुठे आहे का गरजच नाही आमच्याकडे विचारलं बाथरूम कुठे आहे वास घेत जा मिळेल काही स्वच्छता नाही काही नाही काही नाही तुम्हाला उत्तम चांगलं आयुष्य मिळालं पाहिजे तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना नवीन चांगलं नवीन जीवन मिळालं पाहिजे शहरात राहताना बरं वाटलं पाहिजे घरात पाऊल बाहेर ठेवताना बरं वाटलं पाहिजे चांगल्या शहरामध्ये राहतोय हे काय अचानक चमत्कार नाही घडणार आहे उद्या जरी समजा तुम्ही माझ्या हातामध्ये हे राज्य दिलं तरी काय पहिल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रात पण तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की ज्या प्रकारचं काम माझ्या हातात सत्ता दिल्यानंतर जे होईल त्याच्यावरती तुम्हाला नक्की वाटेल की अजून पुढची पाच वर्ष याच माणसाच्या हातामध्ये सत्ता दिली पाहिजे या सगळ्या गोष्टींचा अहो मला अहो महाराष्ट्राचा सा विकास आराखडा ब्ल्यू प्रिंट दोन हजार सहाला ज्या मी पक्ष स्थापन केला त्यावेळेला मी विचारलं होतं सांगितलं होतं मी महाराष्ट्राला सांगितलं होतं की या महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट महाराष्ट्राचा विकास आराखडा हा मी तयार करीन एकोणीसशे सत्तेचाळीस पासून स्वातंत्र्य मिळाल्यापासून दोन हजार चोवीस पर्यंत आजपर्यंत या देशातल्या एकाही राजकीय पक्षाने हे राज्य कसं असावं कसं चालवावं काय प्रश्न आहेत ते कसे सोडवावेत कोणीही विसा विकास आराखडा मांडला नाही प्रत्येक वेळेला तुम्हाला जाहीरनामे दिलेत की आम्ही हे करू केलेलं नाहीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पहिला राजकीय पक्ष आहे या देशामधला ज्याने एका राज्याचा विकास आराखडा मांडला माझा या शहरांकडे आणि सगळ्या गोष्टींकडे बघण्याचा काय दृष्टिकोन आहे ना मी तुम्हाला आत्ता सांगतो इथून ज्याला तुम्ही घरी जाल ना माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे युट्यूबवरती जा वरती राज ठाकरे टाका राज ठाकरे एस्थेटिक एवढं फक्त टाका त्याच्यामध्ये एक सोळा मिनिटाची एक डॉक्युमेंटरी येईल जी दोन हजार चौदाला केली मी ती ज्यावेळेला तुम्ही ऐकाल बघाल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल मी कशा प्रकारचा विचार करतो मी कशा प्रकारचं राज्य बघतो मी ज्याला राज्याचा विचार करतो मला मला खुर्चीचा सोच नाही हो माझ्या गळामध्ये मग मुख्यमंत्री पदाची माळ घालावी याच्यासाठीचा सा करत असलेला विचार नाही येतो मी महाराष्ट्रामध्ये जन्माला आलोय मी शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलोय जे शिवछत्रपतींनी जो विचार दिला तो मराठी शाहीनी जो रुजवला या देशामध्ये संपूर्ण हिंद प्रांतामध्ये ते वैभव जे आहे ना ते जे वैभव ते परत मला महाराष्ट्रामध्ये आणायचंय आम्ही हरवून बसलेलो आहोत सगळ्या गोष्टी ज्यावेळेला मी ब्ल्यू प्रिंट मी ज्यावेळेला बोललो दोन हजार सहा ते दोन हजार दो चोवीस सगळ्या ठिकाणी मी जिकडे जिकडे जात असे पत्रकार मला विचारायचे ते ब्ल्यू प्रिंटचं काय झालं अजून ती ब्ल्यू प्रिंट आली ती ब्ल्यू प्रिंट कुठे गेली त्या ब्ल्यू प्रिंटचं काय म्हणजे काय दिसत नाही अजून तुमचं काय कुठं परत झालं एका पत्रकार परिषदेमध्ये तुम्हाला एका पत्रकार विचारलं हा ते तुमची ब्ल्यू फिल्म नाही आली म्हटलं साल्या तीच काढायला पाहिजे होती निदान बघितली तरी असतीस दोन हजार चौदाला ज्या वेळेला आपण ती ब्ल्यू प्रिंट आणली तो विकास आराखडा महाराष्ट्राचा आणला त्या क्षणापासून आजपर्यंत एकाही पत्रकाराने मला विचारलं नाही त्या विकास आराखड्यामध्ये काय किंवा तो विकास आराखडा मी वाचला मला त्याबद्दल तुमच्याशी बोलायचं आहे कारण पत्रकारांना त्याच्यामध्ये इंटरेस्टच नव्हता त्यांना काही त्याच्याशी देणं घेणंच नव्हतं त्यांना तर मुळात महाराष्ट्राशी काही देणं घेणंच नसतं जे माझे आता पत्रकार जे येत आहेत माझे इंटरव्ह्यू करायला शिंदे असं बोललेत मग फडणवीस कसं बोललेत मग उद्धव ठाकरे यांनी असं केलं मग पवार शरद पवारांनी असं केलं अरे महाराष्ट्राचं बोल महाराष्ट्रातल्या तरुणांबद्दल विचार त्यांच्या नोकऱ्यांबद्दल प्रश्न विचार महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याबद्दल प्रश्न विचार कोणालाही हे प्रश्न विचारत नाहीत ही माणसं यांचा फक्त एकच उद्योग असतो सांगायचं काय महाराष्ट्राचं विजन आणि गेल्यावर काय विचारतायत हे तुम्हाला असं बोलले ते त्यांना तसं बोलले ह्याच्यातनं हे असं करतायत ते, ते तसं करतायत कोणाला काही विजनशी काय पडलेलीच नाहीये कोणाला काय महाराष्ट्राची घेणं घेणंच आहे माझी महाराष्ट्रातल्या जनतेला माझी माझं सांगणं आहे माझ्या महाराष्ट्रामधल्या माझ्या तरुण बांधवांना माझ्या तरुण भगिनींना माझं सांगणं आहे तुम्ही महाराष्ट्रावरती लक्ष दिलं पाहिजेत हा राज ठाकरे काय बोलतोय हे तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकलं पाहिजेत मला तुमची सगळ्यांची साथ हवी आहे हा आपल्याला महाराष्ट्र मोठा करायचा आहे अह महाराष्ट्र आहे दुसरं कुठचं लेचपेचं राज्य नाही आहे हे महाराष्ट्राला भूगोल पण आहे आणि महाराष्ट्राला इतिहास पण आहे महाराष्ट्राकडे सगळं आहे महाराष्ट्राकडे विद्वत्ता आहे एवढ्या सगळ्या गोष्टी असलेला या देशातलं हे एकमेव राज्य आहे ते राज्य या राज्यकर्त्यांच्या जा खाली जाऊन आपण चढवतोय ही संधी वारंवार येत नाही यांनी गेल्या पाच वर्षामध्ये केलेला जो सत्यानाश जो आहे ना कोणी उठतंय कोणाही बरोबर जाते आणि कोणी काही करतय आणि कोणी कुठच्याही पक्षात जात आहे काल माझे एक मित्र फार छान बोलले की ऑस्ट्रेलिया वेस्ट इंडिज मॅच बघायला गेलो आपण आणि आपण बसलोय आणि अचानक पिवळा ड्रेस घालून ऑस्ट्रेलियाच्या बाजूने विराट कोहली खेळायला आला कसं वाटेल किंवा भारत आपण समजा काहीतरी इंग्लंड मॅच चालू आहे आपण बघायला गेलो आणि भारताकडनं अचानक आपल्याकडे बॉलिंगला ब्रेटली आला कसं वाटेल या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या राजकीय पक्षांची आय पी एल करून ठेवली आहे कोण कुठच्या पक्षातनं काय खेळत आहे काहीच कळत नाही आपल्याला हे जे सगळं झालेलं आहे ना खाण चिखल यात मार्ग काढायचा आहे हे सगळं वटणीवरती आणायचंय माझी प्रामाणिक इच्छा आहे सगळं करायची मला फक्त तुमची साथ हवी आहे मी आज इथे अडपसरला आलोय हडपसर मधल्या माझ्या सर्व माझ्या माता भगिनींना बांधवांना भगिनींना माझी विनंती आहे हा जोडून विनंती आहे संधी वारंवार येत नसते आज दोन हजार चोवीस ची निवडणूक आहे वीस तारखेला जो काही तमाशा या सगळ्या राजकीय पक्षाने घालून ठेवलेला आहे जर त्यांच्या मार्गाने गेलात त्यांच्या मागे जर गेलात आणि ही जर माणसं निवडून आली तर ह्यांचा नक्की असा समज होईल की आम्ही जे तुमच्या मतांचा अपमान करतो आहोत कुठूनही उठतोय आणि कोणाही बरोबर जातो आणि काही करतोय हे जे समज जो झालेला आहे त्यांना वाटेल आपण जे करतोय ते बरोबर करतोय आपण जे केलंय ते बरोबर केलंय तुम्ही उन्हातानामध्ये उभं राहायचं सा। यांच्यासाठी मतदान करायचं आणि मतदान केल्यानंतर कोणी उठत आणि कुठच्याही दुसऱ्या राजकीय पक्षावर जातोय अहो तो राजकीय पक्ष नको होता म्हणून तुला मतदान केलं तर तूच उठून त्यांच्याबरोबर गेलास ह्याच्यामध्ये तुमचं मत कुठे गेलं मला असं वाटतं हा जो सगळा राजकीय खेळ सुरू आहे ना हा तुम्हीच थांबवला पाहिजे या महाराष्ट्रामध्ये आज तुमच्या समोर एक पर्याय म्हणून उभा आहे महाराष्ट्राचा सत्यानास तर सगळ्या बाजूनी झालाच आहे राज ठाकरेंच्या हातामध्ये जर समजा तुम्ही अजून समजा ही सत्ता दिली अजून काय वाकडं होऊ शकतं तुमचं अ इतका सत्यानाश झालेला आहे मी करून करून तुमचं काय वाकडं करू शकतो मला जरा सांगा पण मी जो विचार करतोय मी जे स्वप्न पाहतोय महाराष्ट्राचं त्यातनं जर समजा चांगलं झालं तर ते कोणाचं होणार आहे तुमचं होणार आहे का माझं होणार आहे म्हणून मी आज तुमच्यासमोर जो आलोय या राज ठाकरेला आणि त्याच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या सर्व उमेदवारांना एक एकदा तर संधी देऊन बघा एकदा हा फक्त कोथरुड आपला तुमच्या हडपसर पुरता माझा विषय नाहीये कुठे गेला आमचा साहिनाथ माझा साईना तर आहेच पण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिथे जिथे उमेदवार उभे असतील सगळ्या मला सगळ्या मतदारसंघामध्ये जाणं शक्यच नाही मला पोहोचू म्हणून शकत नाही हो जाऊ शकत नाही पंधरा चौदा पंधरा दिवसाची वेळ मिळाली या प्रचाराला इथपर्यंत जायचं कस आणि म्हणून मला आपल्याला सर्वांना सांगायचं की येत्या वीस तारखेला जिथे जिथे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार उभे असतील तुमचे कोणी मित्र परिवारातले लोक तुमचे नातेवाईक सगळे जिकडे जिकडे कोणी असतील त्यांना फोन करा आणि येत्या वीस तारखेला रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून माझ्या महाराष्ट्राभर सगळ्या ठिकाणी उभे केलेल्या माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड मताने विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र